पोलिसांच्या ड्युटीच्या दीर्घ आणि अनियमित वेळांमुळे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य गमावणाऱ्या पोलिसांना दिलासा देणारी आठ तास ड्युटीची योजना मुंबई पोलिसांसाठी अंमलात येते आहे. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
येत्या जानेवारीपासून ही योजना अंमलात येते आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त पडसलगीकर साहेबांनी ही घोषणा केली आहे. एकूणच पोलिसांच्या कामकाजामध्ये हा जो बदल होतोय किंवा जो त्रास आहे त्यांना कामाच्या ह्याचा, त्याबद्दल तुम्ही महासंचालक असताना त्या संदर्भात तुमची निरीक्षणं काय होती?
आपल्याला कल्पना आहे की दोन हजार पाचमध्ये एक मॅकेन्झी नावाची समिती नेमण्यात आलेली होती की त्याच्यामध्ये पोलिसांचं काम जास्ती प्रभावी कसं होईल यासाठी या समितीने सुचवलं होतं की बारा तासाची ड्युटी करावी आणि त्याप्रमाणे गेली जवळजवळ दहा वर्षापेक्षा अधिक काळ ही बारा तासाची ड्युटी चालू होती. त्याच्यामुळे पोलीस जास्ती उपलब्ध होती अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षामध्ये पोलिसांच्यावरती ताणतणाव जास्ती वाढला. त्यांना आपल्या कुटुंबाकडे पाहता येत नसे, त्यांना स्वतःच्या वैयक्तिक ज्या काही आवश्यकता असतील त्याही त्यांना पाहता येत नव्हत्या आणि त्यामुळे उलट जास्ती पोलीस उपलब्ध होण्यापेक्षा जास्ती करून गैरहजर राहणे किंवा आपलं ड्युटी सोडून अन्यत्र कुठे जाणे अशा प्रकारचे प्रकार आढळत होते. ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून पोलीस आयुक्त मुंबई यांनी एक अभ्यासगट नेमला आणि त्या अभ्यासगटाने केलेल्या शिफारसींचा सखोल अभ्यास केल्यानंतर असं ठरवण्यात आलं की पहिल्यांदा देवनार ह्या पोलीस स्टेशनमध्ये आपण जिथे जास्तीत जास्त बंदोबस्त असतो, लोकही कमी, पोलीस कर्मचारी कमी आहेत, तरीसुद्धा हा प्रयोग करूया. आणि हा प्रयोग एकदा सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या ठिकाणी तो प्रयोग यशस्वी पण झाला. म्हणजे आठ आठ तासाची ड्युटी दिल्यामुळे उलट पोलीस कर्मचारी आपल्या कामामध्ये जास्ती उत्साहाने काम करायला लागले, त्यांना स्वतःच्या वैयक्तिक गोष्टींकडेही लक्ष देता यायला लागलं. आणि ह्याशिवाय जिथे जिथे शंभर नंबरवरनं काही कॉल आला असेल किंवा मोबाईल पेट्रोलिंग असेल किंवा फिक्स पॉईंट्स असतील, ह्या सर्व ठिकाणी हे पोलीस तातडीने पोचत होते. म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स देखील चांगल्यापैकी सुधारला. ह्याचा विचार करून पोलीस आयुक्तांनी ही योजना आज जवळजवळ चाळीस पोलीस स्टेशन्समध्ये राबवलेली आहे आणि तीही यशस्वी रीतीने राबवलेली आहे. ही राबवण्याचं श्रेय त्यांना यासाठी द्यायला पाहिजे की योजना लागू करण्यापूर्वी तिथले जे ड्युटी वाटप करणारे होते किंवा पोलीस निरीक्षक प्रशासन असतील किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील तर त्यांच्याशी ते सविस्तर चर्चा करत होते आणि मग ही योजना राबवत होते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जास्ती पोलीस कर्मचारी न देता आहेत त्याच संख्येमध्ये, परंतु त्यांना rationalisation of duty, maximisation of त्यांचं जे काही काम असेल ते करून आणि प्रत्येकाकडनं मल्टीटास्किंग, जास्तीत जास्त कामं प्रत्येकाकडनं करून घेण्यामुळे पोलिसांनाही समाधान मिळायला लागलं, लोकांनाही ते चांगल्यापैकी उपयोगी पडायला लागलं आणि हा प्रयोग चांगल्यापैकी यशस्वी होतोय असं दिसतंय.
नोकर भरती न करता हे शक्य होईल असं वाटतं? जेव्हा मोठ्या प्रमाणावर आपण करणार आहोत तेव्हा बोलतोय.
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की जिथे लोकांशी संपर्क येतो त्या ठिकाणी लागणारे जे पोलीस दल आहे त्यांच्यामध्ये आपण ही आठ तासाची ड्युटी राबवलेली आहे. ज्याच्याशिवाय ज्या पोलिसांच्या अन्य अनेक ड्युटी असतात, जसं आता पोलीस स्टेशनचं काम चालवणं हा जो एक प्रकार असतो की त्या ठिकाणी ऑफिस टाईपचं काम असतं, तर त्या ठिकाणी ही आपण योजना राबवलेली नाही आहे. किंवा तुरुंगातून कैद्यांना कोर्टामध्ये नेणं किंवा हॉस्पिटलमध्ये नेणं ह्याच्यासाठी ज्या ड्युटी असतात किंवा खजिना पार्टी असते तर त्या ठिकाणी ही योजना आपण राबवलेली नाही
त्या प्रमाणात तो ताण तिथं नसतो जो फील्डवर असतो तसा.
आहे. तिथे तो ताण नसतो. बरोबर आहे. हे लोकांशी जिथे संपर्क येतो त्या ठिकाणी ह्याची जास्तीत जास्त आवश्यकता असते आणि त्यामुळे ते लोक जास्तीत जास्त उत्साही, जास्ती रिस्पॉन्सिव्ह राहतील अशा प्रकारे ही योजना राबवण्यात येते. आणि मला खात्री आहे की बाकीच्याही पोलीस स्टेशन्समध्ये ही लवकरच अंमलबजावणी केली जाईल आणि जर त्याच्यामध्ये काही जर अजून पोलीस कर्मचारी पाहिजे असतील तर ते देखील पोलीस आयुक्त लवकरात लवकर उपलब्ध करून देतील.
नोकर भरतीला पर्याय म्हणून, म्हणजे नोकर भरती हा एकमेव पर्याय नाही या सगळ्या समस्यांवर असं मुख्यमंत्री वारंवार बोलत असतात.
बरोबर बरोबर.
टेक्नॉलॉजीचा वापर वाढवा असं म्हणतात, तर तो कसा प्रत्यक्षात तो कसा वाढवता येईल?
हो, त्यासाठी आपल्याला कल्पना आहे की अनेक योजना भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी मिळून गेल्या काही वर्षामध्ये राबवलेल्या आहेत. तर प्रमुख त्यातल्या काही सांगायच्या तर जसं C C T N S, हे त्याच्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्स आज डिजिटली जोडण्यात आलेली आहेत आणि त्याचा फायदा म्हणजे आपल्याला तक्रार करण्यासाठी कुठल्याही पोलीस स्टेशनला जरी आपण गेलात तरी भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये ती तक्रार लगेचच पाठवता येऊ शकते. दुसरं, आज ज्या मोठमोठी महानगरं आहेत जसं मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, तर ही संपूर्ण महानगरं सी सी टी व्हीच्या कव्हरेजमध्ये आज आणण्याचा निर्णय शासनाने राबवलेला आहे. कुंभमेळ्यासारखा नाशिकला मोठा आपल्या इथे प्रसंग होता, त्यावेळेला सुद्धा सी सी टी व्हीचा आपण यशस्वी रीतीने फायदा उठवलेला होता. ह्याशिवाय सायबर गुन्हे जे दिवसेंदिवस वाढत आहेत, वाढू शकतील, त्यासाठी प्रत्येक पोलीस घटकामध्ये आज मुख्यमंत्र्यांनी सायबर लॅब्स ही सुरुवात करून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आज प्रत्येक ठिकाणी टेक्नॉलॉजीचा वापर कसा करावा, जर त्यात काही घोटाळे होत असतील तर त्याच्यावरती ताबडतोब कारवाई कशी करावी ह्याच्यामध्ये पुढे आलेले आहेत. ह्याशिवाय पोलिसांनी आज आपल्याला कल्पना आहे की अनेक ॲप्ससुद्धा लॉन्च केलेली आहेत. जसं आता महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रतिसाद नावाचं ॲप सुरू करण्यात आलेलं आहे की याचा फायदा घेऊन कोणतीही महिला आपल्या स्मार्टफोनमधून केव्हाही सोशल इमर्जन्सीचं बटन दाबून ताबडतोब पाच मिनिटामध्ये जवळच्या पोलिसांना कळवू शकते, मदत मिळवू शकते.
त्याशिवाय पोलीस मित्र महाराष्ट्र हे फ्रीली डाउनलोड करता येईल अशा प्रकारचं ॲप आज उपलब्ध केलेलं आहे की ज्याच्यामधून आपण व्हिडिओ, ऑडिओ, फोटोग्राफ किंवा जी काही आपली तक्रार असेल ती ताबडतोब पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवू शकतो. याशिवाय ई कंप्लेंट हा अशा प्रकारचा एक प्रयोग आपण पुणे जिल्ह्यामध्ये राबवलेला आहे आणि आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीरही केलं होतं की हा संपूर्ण महाराष्ट्रभर थोड्याच दिवसामध्ये राबवला जाणार आहे. याशिवाय वाहन चोरी असेल तर आपल्याकडे ई वाहन चोरी तक्रार अशा प्रकारचं मोबाईल ॲप आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आज सर्व पोलिसांना ईमेलची फॅसिलिटी उपलब्ध आहे आणि त्याचा ते वापरही करत आहेत आणि त्यामुळे एवढंच नव्हे, त्यांच्या ज्या काही सोयी सुख सवलती असतील त्या त्यांना कळवल्या जातात, काही अडचणी असतील तर त्या कळवू शकतात आणि डिजिटली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आज सर्व पोलीस स्टेशन प्रमुखांना वारंवार प्रशिक्षण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे अनेक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जनतेसाठी, पोलीस अधिकाऱ्यांसाठी, पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आपण त्याचा फायदा उठवतोय,
हा वेळ त्यांना उपलब्ध होईल तो दुसऱ्या कामी वापरता येईल अशा अर्थानं.
वापरू शकतील.
दुसरा एक प्रश्न असा आहे की पोलिसांना आपण रक्षक म्हणतो, पण त्या रक्षकांवरच हल्ले होण्याचं प्रमाण वाढत गेलं आहे, तर त्याची कारणं तुम्हाला काय दिसतात? हे हल्ले वाढतायत.
पोलिसांवरती हल्ले ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, कारण पोलीस जे काही काम करतात मग ते निवडणूक चांगल्या प्रकारे पार पाडणं असेल किंवा ट्रॅफिकची ड्युटी असेल किंवा अन्य काही बंदोबस्त असतील, हे शासनाच्या वतीने लोकांच्यासाठी म्हणून ते राबवत असतात. परंतु ज्या वेळेला असं दिसतं की त्यांच्यावरतीच हल्ले होत आहेत तेव्हा ही अत्यंत आक्षेपार्ह अशी गोष्ट आहे. तर त्याला दोन तीन गोष्टी आहेत. एक तर ज्या वेळेला काही ठिकाणी पोलीस रेड करायला जातात तर त्यावेळेला ते तयारी करून जातात, त्यांना कल्पना असते की आपल्यावरती सुद्धा हल्ला होऊ शकतो, तर ते हल्ले हा एक प्रकार आहे. परंतु दुसरे जे आहेत की ते पोलीस नाकाबंदी करत असतात, ट्रॅफिकचं ड्युटी करत असतात, त्यावेळेला ते बऱ्याच वेळेला एकटे दुकटे असतात आणि अशा वेळेला कोणीतरी दारू पिऊन येतो आणि आपली गाडी पोलिसांवरती धडकवतो, त्याच्यामध्ये अनेक पोलिसांचे मृत्यू झालेले आहेत किंवा गंभीर जखमी झालेले आहेत. तर हे जे प्रकार आहेत हे मात्र नक्कीच थांबवायला पाहिजेत. आणि ह्याच्यासाठी म्हणून उपाय जर करायला पाहिजे असतील तर ते कसं आहेत की एकट्या एकट्या पोलिसाची ड्युटी न लावता त्या ठिकाणी कमीत कमी दोन ते तीन पोलीस तरी ड्युटीला असावेत, त्यांच्याबरोबर वॉकीटॉकी असावी की ज्यामुळे ते ताबडतोब काही कळवू शकतील, त्यांच्याबरोबर एखादी मोटरसायकल असावी आणि शक्य असेल तर त्या ठिकाणी एखादं छोटं, ज्याला आपण पिस्तूल किंवा रिव्हॉल्वर म्हणतो, अशा प्रकारचं छोटं पोलीस वेपन त्यांच्याबरोबर असावं. आणि त्याच्या पुढेही मी जाऊन असं सुचवीन की त्यांनीसुद्धा हे जे पोलीस मित्र महाराष्ट्रसारखं ॲप आहे ते ॲप आपल्या फोनमध्ये जवळ ठेवावं की ज्यामधून त्यांनासुद्धा, म्हणजे जसं सामान्य जनतेला त्याचा फायदा आहे तर त्या पोलिसांनासुद्धा या ॲपचा फायदा उठवून ताबडतोब आपल्या हेडक्वार्टरला कळवता येऊ शकेल आणि मदत मिळवता येईल.
पोलिसांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत.
त्याबद्दल बऱ्याचदा आवाज उठवला जातोय माध्यमातून. नोकर भरती हा जो विषय आहे, टेक्नॉलॉजी जरी आपण आणली तरी दुसरा एक प्रश्न उरतो की काही ठिकाणी माणसंच लागतात.
लागतात, बरोबर.
आता तुम्ही बोललात तसं, तर हा घटक दुर्लक्षित राहिला असं वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्याला कल्पना आहे की शासनावरती आर्थिक बोजा फार मोठ्या प्रमाणामध्ये नोकर भरतीमुळे पडत असला तरीसुद्धा पोलिसांना शासनाने त्यातून वगळलेलं आहे. आणि दोन हजार आठमध्ये जी नेहमीची भरती होते त्या भरतीशिवाय साठ हजार पोलीस भरती करण्यास शासनाने मान्यता दिली होती. दुसऱ्या ते पाच वर्ष संपल्यानंतर परत दोन हजार चौदापासून दुसऱ्या साठ हजार पोलिसांना भरती करायला शासनाने मान्यता दिलेली आहे. आज अन्य घटकांमध्ये ज्या वेळेला इतर शासनाच्या विभागांमध्ये पन्नास टक्के भरती करायला परवानगी आहे, त्यावेळेला पोलिसांना मात्र त्यांनी अपवाद करून गडचिरोलीसारख्या ठिकाणी शंभर टक्के भरती करावी असं स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी आश्वासनही दिलेलं आहे आणि ते पाळलेलंही आहे. आणि बाकीच्या सुद्धा जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के भरती करायला त्यांनी परवानगी दिलेली होती आणि त्याप्रमाणे भरती चालू आहे. तेव्हा जे लोक रिटायर होतात त्यांच्याऐवजी भरती होतीच होती आहे आणि त्याशिवाय ही जास्तचीही भरती करायला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे पोलिसांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे मनुष्यबळ कमी पडणार नाही. टेक्नॉलॉजी तर आहेच आहे, टेक्नॉलॉजीचाही फायदा घेतला जाईल, परंतु पोलिसांच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली राखण्यासाठी जे जे आवश्यक लागेल त्याला कुठल्याही प्रकारे आर्थिक काही तुटव तुटवडा पडणार नाही असं शासनाचं धोरण आहे.
या मुलाखतीच्या निमित्तानं ही भूमिका आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकलो. दीक्षित सर, तुम्ही आपण या मुलाखतीसाठी उपलब्ध झालात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.